224 पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये Rashtrawadi Congress, Bhajap, Shiv Sena, Republican Party of इंडियाचे अधिकृत उमेदवार काशीनाथ महादू दाते हे पारनेर तालुक्यामध्ये आमदारकीच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. आणि वातावरणामध्ये जर पाहिलं पारनेरच्या नागरिकांना नक्कीच वाटतंय की तालुक्यामध्ये आता बदल व्हायला पाहिजे. कारण की दाते सरांनी त्यांच्या भाषणामधून सांगितलं की घराणेशाहीचा जो हे विद्यमान दुसऱ्यांच्यावरती आरोप करीत होते, आता त्यांनीच घराणेशाहीचा पायंडा मोडून स्वतःच्या घरामध्ये उमेदवारी घेतलेली आहे. आणि अतिशय एक संयमी, मितभाषी आणि सर्वांशी मिळून मिसळून वागणारे असे काशीनाथ दाते सर की हे सर्व तालुक्याला हवे हवे असे वाटणारे आणि त्यांनी कामाच्या माध्यमातून आपली स्वतःची एक अशी ओळख निर्माण केलेली आहे. आणि त्यामध्ये त्यांना सिंहाचा वाटा म्हणजे या तालुक्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, माजी खासदार सुजय विखे पाटील असतील, यांनी अतिशय मोलाची अशी मदत काशीनाथ दाते सरांना या मतदानाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि काशीनाथ दाते सरांचा या तालुक्यातील विजय हा अतिशय दाते सर हे एक अतिशय म्हणजे हुशार असं व्यक्तिमत्व या निमित्तानं तालुक्याला नेतृत्व देणारं असं मिळणार आहे. म्हणून तालुक्याच्या सर्व भागांमधून त्यांना उत्तम असा प्रतिसाद मिळाला आहे. आणि उद्याच्या काळामध्ये दाते सर हे आमदार झाले तर कोणालाही नवल वाटायला नको. अतिशय वातावरण चांगल्या पद्धतीचं या दाते सरांच्या मागं उभं आहे.